नमस्कार मंडळी, आपल्या मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. हा माझा आज पहिला ब्लॉग आहे. तर मी जास्त काही शूट केलं नाही, थोडंसं स्वयंपाक दाखवला आणि खीर दाखवलेली आहे. पहिला ब्लॉग म्हणजे मी आज गोड दाखवलेला आहे, गोड रेसिपीपासून सुरुवात केलेली आहे. आणि शुक्रवार होता त्याच्यामुळं ना छानशी पूजापासून अशी सुरुवात केलेली आहे. तर वैभवलक्ष्मीची मी सेवा करते. तर शुक्रवारची बघू शकता खीर वगैरे, खीरचा प्रसाद वगैरे केलेला आहे आणि वैभवलक्ष्मीची सेवा वगैरे करते संध्याकाळच्या वेळेस. तर इथं वैभवलक्ष्मीची सेवा वगैरे केलेली आहे. तर तुम्हाला मी संध्याकाळपासून व्हिडिओ शूट शूट केलेला आहे तो दाखवते. इथं बघा पाच वाजलेले आहे, सव्वा पाच वाजलेले आहे. तर इथं मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे, चाय गरम करायला ठेवलेला आहे, सॉरी चाय बनवायला ठेवलेला आहे. आणि इथं तांब्या घासून घेत आहे. तर फक्त चिंच आणि थोडंसं मीठ आणि घासून घेतला. आणि इथं चाय पण झाला आहे. तर इथं झाकून वगैरे ठेवते आणि इथं मस्त असा तांब्या धुवून भरून घेत आहे. आणि मी थोडक्यात आज तुम्हाला माझं रुटीन, संध्याकाळचं रुटीन शेअर केलेलं आहे. हा माझा पहिला ब्लॉग आहे. ताईंनो, पहिला ब्लॉग कसा वाटला, आवडला की नाही ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला माझे असेच छान छान असे रेसिपी ब्लॉग बघायचे असतील किंवा पूजेचे व्हिडिओ तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर सबस्क्राईब करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मी इथून पुढे जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि हा माझा पहिला ब्र ब्लॉग होता. तर पहिल्या ब्लॉगची सुरुवात मी शुक्रवारपासून आणि मस्त अशी वैभवलक्ष्मीच्या पूजेपासून केलेली आहे. तर बघू शकता इथं मस्त असे पूजा मांडलेली आहे खाली आणि वरती देवाला पण मस्त असा हार गजरा वगैरे मी लावलेला आहे. आणि हे बघू शकताय संध्याकाळच्या वेळेस टाईम आहे सर्व. इथं मी आज शुक्रवार असल्यामुळे अन्नपूर्णा मातेची आपल्याला पूजा करायची असती तर मी गॅसची पूजा करते. महिन्यातला एक शुक्रवार गॅसची पूजा असते. इथं तुलसी मातेची पूजा केलेली आहे, हार फुल वगैरे हळदी कुंकू वगैरे वाहून इथं रांगोळी काढली होती सकाळी दारामध्ये. ते बघू शकता मस्त अशी साधी सिंपल अशी शुक्रवारची आज रांगोळी काढली होती. आणि इथं संध्याकाळचं आता मी खीर बनवत आहे. खीरपासून सुरुवात करत आहे. आपली रेसिपी आज सर्वात पहिली पूजा आणि खीर असणार आहे. तर हे बघू शकताय मी दूध गरम करायला ठेवलं आहे. इथं साखर काढलेली आहे. इथं वेनिलाचं कस्टर्ड पावडर थोडंसं पाण्यात मिक्स करून घेतलेलं आहे. शेवाळ्या काजू सॉरी शेवाळ्या मनुके बदाम वेलची हे भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये छान असं. त्याच्यामध्ये मी चारोळे आपण टाकलेले आहे. तर चारोळे भाजून नाही टाकले मी, मी वरतून टाकणार आहे. ते शिजल्यावर पण छान लागतात आणि भाज तुम्हाला भाजायचे असेल तर भाजू पण शकता. तर इथं मी आवडीप्रमाणे किंवा आपल्याला गोड जसं पाहिजे तसं साखर टाकलेलं आहे दूध गरम झाल्यावरती. आणि आता ह्याच्यामध्ये उकळी आले होते, ह्याच्यामध्ये भाजलेल्या शेवाळ्या व ड्रायफ्रूट जे तुमच्याकडे अवेलेबल असेल आवडीनुसार ते तुम्ही घालू शकता. आता इथं बघू शकताय एक उकळी आली का कन्न ते कस्टर्ड पावडर जे आहे व्हॅनिला फ्लेवर्स पण खूप छान आहे, ते कस्टर्ड पावडर टाका आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. शेवाळ्या भाजून घेतल्यामुळं जास्त शिजायला पण वेळ लागत नाही. तर इष्ट एक चम्मच कस्टर्ड पावडर घेतलेला आहे, तुम्ही कमी जास्तही करू शकता. खीर थोडी होती त्याच्यामुळं मी एक चम्मचच घेतलेला आहे छोटा.
तुम्ही दुधातही मिक्स करून घालू शकता, पण दुधाला उकळी आल्यावरच घालायची आहे. खिरीला उकळी आल्यावरच आपल्याला घालायचं आहे, नाही त्याच्या गाठी होऊ शकतात अगोदर घातल्या. आणि एक उकळी मस्त अशी काढून घ्यायची. तर मस्त अशी माझी खीर तयार झाली होती, तुम्हाला दिसेनच असला. आणि स्वयंपाकाचा मेनू पण सांगते. तर अख्ख्या वांग्याचं कालवण केलं होतं, मस्त असं भात, चपात्या, मेथीची भाजी, शेंगदाण्याचा कूट घालून आणि मस्त अशी शे शेवळ्याची खीर केली होती. तर व्हिडिओ ताईंनो कसा वाटला ना आजच्या रेसिपी ज्या दाखवले, स्वयंपाक जो दाखवला आहे मी, ते कसे वाटलं ते पण मला नक्की सांगा. आणि भरभरून असे तुमचा सपोर्ट राहू द्या, छान छान कमेंट करा. पहिला ब्लॉग आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल ही आशा करते. काही जर चुकलं असेल तर माफ करा. ही खीर बघा मस्त अशी, तर ही खीर काढली आहे ही मी आपल्या नैवे इथं पूजेमध्ये ठेवायची आहे. आणि छोट्या वाटीतली खीर आहे ती आपल्याला गॅसजवळ ठेवायची आहे, म्हणजेच अन्नपूर्णा मातेजवळ ठेवायची आहे. तर हे बघू शकता इथं मी ना गॅसला महिन्यातनं एक शुक्रवार माझा असतो गॅसची पूजा आणि अन्नपूर्णा मातेला खिरीचा प्रसाद. आणि इथं बघू शकता ही आपण आता पूजा मांडली, तिथं ही खीर दाखवणार आहे. नंतर हीच खीर आपण परत टोपात टाकून मिक्स करून सर्वांना देणार आहे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.